सर्वांच स्वागत मी आपल्याला सर्वांनी या ठिकाणी बोलवलं आणि आपण सर्वजण या ठिकाणी आलं म्हणून सर्वप्रथम आपल्या सर्वांचे आभार मानतो सात नोव्हेंबरला माझ्या संदर्भातली एक क्लिप मोठ्या प्रमाणामध्ये सगळ्या न्यूज चॅनल्स वरती सगळ्या सोशल मीडियावरती ती मोठ्या प्रमाणामध्ये प्रसिद्ध झाली व्हायरल झाली आणि ती व्हायरल झाली जेव्हा मी क्लिप बघितली पण मला कुणीही ती क्लिप खरी ऐका खोटी ऐका त्याच्या मागचं सत्य काय आहे मला कोणीच विचारलं नाही आणि आपणही कोणी त्याची शहानिशा केलात नाही की ती क्लिप खरी आहे का खोटी आहे की पण मोठ्या प्रमाणामध्ये ती क्लिप व्हायरल झाली आणि त्याच्यामध्ये मला वेगळी वेगळी विश्लेषण लावली गेली म्हणजे एक काळ माझ्याबद्दलची एक प्रतिमा की आपण सर्वांनीच वैयक्तिक चर्चेत नाही की बाबा मी कितीही जरी आक्रमक असलो चिडकर चिडलो असलो तरी देखील मी चुकीच्या पद्धतीने वागत नाही माझ्या चुकीच्या पद्धतीने माझ्या थोडासा शब्द जात नाही अशी आपणच सर्वांनी माझी प्रतिमा केली पण त्या व्हिडिओमध्ये जर आपण बघाल किंवा त्या ज्या काही बातम्या आणि त्याला जी काही टॅगलाईन लावल्या गेल्या त्याच्यामध्ये दबंगिरी दादागिरी भाईगिरी गुंडगिरी अशा प्रकारच्या वेगवेगळ्या वे वे मला टॅगलाईन लावल्या गेल्या अर्थात काय तेवढ्याच एका बाजूनीच त्या बातम्या झाल्या असं काही म्हणण्याचं कारण नाही कारण दुसऱ्या बाजूनी काही पत्रकारांनी काही मीडियानी काही सोशल मीडियानी माझी देखील बाजू वेगळ्या पद्धतीने जी सत्य काय असेल ती मांडण्याचा प्रयत्न केला त्यांनी ती मांडली पण मुळात तिथं झालं काय खरं काय खोटं काय हे आपल्यापर्यंत कुठंच पोचलं नाही आणि म्हणून आजची ही प्रेस त्या ठिकाणी मी घेतोय मी सुरुवातीलाच आपल्या सर्वांना सांगतो की विजय केमिकल्स लोटे त्या लोटे मध्ये जी विजय केमिकल्स आहे तिथे त्यांच्या नवीन प्लांटचं सा काम चालू आहे मी स्वतः सिव्हिल इंजिनियर आहे माझी स्वतःची प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आहे मी त्या कंपनीमध्ये डायरेक्टर आहे आणि सातत्याने मी काम करून माझी कंपनी चालवण्याचा मी नेहमीच प्रयत्न करत असतो मग ती गव्हर्नमेंटची कामं असू देत नाही तर प्रायव्हेट कामं असू देत नाही तर प्रायव्हेट कन्स्ट्रक्शन असू देत हा माझा मी व्यवसाय म्हणून त्या ठिकाणी करतो आणि त्याचप्रमाणे रितसर मला त्या विजय केमिकल्स लोटेची मी वर्क ऑर्डर घेऊन मी ते काम मिळवलेले आणि ती वर्क ऑर्डर आज माझ्या या ठिकाणी हातामध्ये की मी ते काम टेंडर भरून मी त्या ठिकाणी ते काम मिळवले आता हे काम मिळवत असताना यांच्याच ह्याच कंपनीच्या विजय केमिकल्सच काही महिन्यापूर्वी आणखीन एक टेंडर निघालं होतं ते डिस्मेंटलिंगचं होत ते डिस्मेंटलिंगचं टेंडर मी कोट केलं माझा कोट हा हायर साईडला आला मला न देता त्या कंपनीनी लोअर साईडच्या ज्या व्यक्ती होती जी कोणी टेंडर होता ज्याची कोणाची बीड होती त्याला ते काम दिलं मी जाऊन त्या दंगा नाही केला कंपनीत मी जाऊन त्या राणा नाही केला कंपनीत मी जाऊन कोणाचं काम नाही बंद पाळलं ठीक आहे हा व्यवसाय ह्याच्यात त्याच्यात कॉम्पिटिशन हे होत असतात सगळेच काम मिळव मला मिळते अशी काही अपेक्षा असते चुकीचं आहे आणि म्हणून मी शांत राहिलो ते काम तिथल्याच कोणीतरी व्यक्तींनी केलं मला माहिती नाही कोणी केलं त्यानंतर हे काम त्यांच्या नवीन प्लांटच्या इलेक्शनचं आलं मी, मी रिकसर ते काम भरलं आणि मी रितसर त्या कामामध्ये विलो असून मला ते काम त्या ठिकाणी मिळालं आम्ही साधारण पंचवीस सव्वीस ऑक्टोबरला ते काम चालू केलं आणि चालू केल्यावरती सव्वीस ऑक्टोबरला त्या ठिकाणी एक व्यक्ती ज्याची आणि माझी काहीही संबंध नाही मी त्याला पर्सनली ओळखत नाही मी त्या व्यक्तीला कधी बघितलेला नाही पण ते त्या ठिकाणी तिथे आले मी त्या साईटवरती त्यावेळेस नव्हतो माझा इंजिनियर दर्शन शिंदे हा ती साईट बघतो ती सांभाळतो तो तिथे होता तो तिथे आला त्यांनी मी चौकशी केली की हे काम कोणाचं आहे कोण करत आहे कसलं काम आहे वगैरे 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 आमच्याही माणसाने चौकशी केली तुम्ही कोण आम्हाला विचारते की तुम्ही कोण आल मी तुम्हाला ओळखली नाही म्हणून त्यांनी गाव चौकशी वगैरे केली त्यांनी सर्व काही विचारून घेतलं तो विषय तिथं झाला आमचं काम चालू झालं आणि साईटवरती जो काही डम्पर आमचा येत होता माल घेऊन येत होता मटेरियल घेऊन येत होता त्या डम्परला दुपारी साधारण बारा साडेबाराची वेळ असेल त्या डम्परला अडवण्यासाठी हीच सचिन ताते नावाची व्यक्ती त्या ठिकाणी आली त्या ठिकाणी आली ड्रायव्हरला अडवलं ड्रायव्हरने आमच्या इंजिनियरला सांगितलं बाबासाहेब असं असं अडवत दर्शन शिंदे तिथं गेला आणि त्यांनी विचारलं तुमचा काय संबंध हा ड्रायफर का अडवलंय त्यांनी थोडीशी अरेरावीची भाषा केली त्यांनी दादागिरीची त्या ठिकाणी भाषा केली त्यांनी आम्ही कशे स्थानिक आहोत ह्याची भाषा केली आणि हे काम बंद करायचं हे काम करायचं नाही अशा प्रकारची अरेरावी त्यांनी केली माझ्या इंजिनिअरने सांगितलं बाबा ना तुम्ही माझ्याशी बोलण्यापेक्षा तुम्ही आमच्या साहेबांशी बोला ते तुम्हाला काय असतील ते तुमच्याशी चर्चा करतील तुम्हाला जर त्यातलं काही काम पाहिजे असेल तुम्ही त्यांच्याशी बोला त्यांनी सांगितलं काम वगैरे काय नाही ते काम ताबडतोब बंद करायचं काम कोणाचंही असू दे किंवा माणसाला सांग मला फोन करायला की त्यांची अशी उर्मटपणाची भाषा होती मला माझ्या इंजिनीअरने सांगितलं म्हटलं दुर्लक्ष कर असे कोणीतरी मी नाटक करते तू लक्ष देऊ नकोस त्यानंतर एकतीस ऑक्टोबरला हीच व्यक्ती सचिन ताते ते त्या ठिकाणी तिथे आले त्यांनी कामगारांना शिरिगाळ केली दमदाटी केली जीव मारण्याची धमकी दिली आणि त्यांनी सांगितलं हे काम तात्काळ बंद करायचं मी सांगितलेलं असताना तुम्ही काम चालू कसं ठेवलं पाणी इंजिनिअर दर्शन मी सांगितलं सर काय संबंध आम्हाला काम हे कंपनीने दिलंय तुम्ही कंपनीशी बोला तुम्ही आमच्याशी काय बोलता तुम्ही कंपनीशी बोला आणि जे काय का ते मांडणं तुमचं कंपनीकडे मांडा तुम्ही मला नका सांगू आमचं काम आम्हाला कंपनीने दिलंय कंपनी आम्हाला सांगितलं तर आम्ही हे काम बंद करू त्यावेळेस त्याची भाषा होती सचिन का थे थे जी, त्या व्यक्तीची की ह्या आम्ही इथे स्थानिक आहोत आणि त्या ठिकाणी मी शिंदे गटाचा काहीतरी पदाधिकारी म्हणजे काही युवा सेनेचा काही उपजिल्हा प्रमुख काहीतरी मी आहे आणि त्यामुळे आम्हाला विश्वासात घेतल्याशिवाय तुला काम करता येणार नाही माझ्या इंजिनिअरने अगदी प्लेनपणे म्हटला सर विश्वासात म्हणजे काय म्हणणं काय तुमचं सांगा ना नाही नाही तुम्हाला आम्हाला विश्वासात घेतल्याशिवाय ते काही करता येणार नाही आणि हे काही मी काही एकटा अशातला काय भाग नाही तुम्हाला आम्हाला विश्वासात घ्यावा लागेल आता इंजिनिअर म्हटलं ठीक आहे साहेब तुमचं काय आपली मशिनरी वगैरे लावायची तर सांगा आपण लावू तो विषय संपला त्यांनी पुन्हा सांगितलं हे काम बंद करायचं आमचा जोपर्यंत विचार केला जात नाही तोपर्यंत हे काम करायचं नाही हे काम करायचं नाही हे एकतीस ऑक्टोबरला झालं आणि सहा नोव्हेंबरला पुन्हा तो व्यक्ती त्या ठिकाणी अगदी दोन, दोन माणसं घेऊन आला त्यांची नावं काहीतरी एक सचिन तालेकर आणि एक दुसरं काय रोहन तालेकर अशी त्या दोन व्यक्तींची नावं आहेत आणि त्यांना तो त्या ठिकाणी घेऊन आला आणि पुन्हा तेच त्यांनी उद्योग केला त्यांनी माझ्या इंजिनिअरला सोडून इंजिनियरला इंजिनियर तर बोललाच परंतु त्याचबरोबर लेबर माझे काम जे कामदार तिथे त्यांना म्हटलं तुम्हाला जीवे मारून टाकेन इथं तुम्हाला सांगितलं ऐकायचं आणि हे काम ताबडतोब बंद करायचं हे ताबडतोब बंद करायचो दर्शननी आमचं विचारलं तुम्हाला नक्की पाहिजे तरी काय तुम्ही सारखे सारखे येता आणि तुम्ही माझं काम बंद करता तुम्हाला नक्की काय पाहिजे एकदा सांगा ना तुला काय सांगायची गरज आहे का काय पाहिजे मला आम्हाला विश्वासात घेतल्याशिवाय काय करता येणार नाही तो म्हटला विश्वासात घेऊ म्हणजे काय करू तुमच्या काही डम्पर आहे काय आहे काय सांगा मशिनरी काय असेल ते आपण सांगू आमच्या साहेबांना सांगतो आणि तुम्हाला ते लावतील तिथे तुमच्याकडे चेचे म्हटला मला दहा लाख रुपयाची आमची मागणी आहे ते दहा लाख रुपये आम्हाला इथं द्यायचे इथं आम्ही स्थानिक आहोत आमचा विचार केल्याशिवाय तुम्हाला काम करता येणार नाही तुमचा दर्शन म्हटला दहा लाख रुपये हे एवढे द्यायचे कुठन आणि कशाबद्दल त्याने काम करण्याकरता करें साहेब वैभागाय म्हटलं तुम्ही जर मला सारखं सारखं त्रास देणार असाल तर हेच मला सगळं मला वाटलं आमच्या साहेबांच्या कानावर घालावं लागेल एकदा आता यापूर्वी मी घातलंय त्याने दुर्लक्ष आम्हाला करायला सांगितलं पण तुम्ही जर तसं म्हणणार असाल तर आम्हाला सांगावं लागेल त्यांना एवढी गुरमी एवढी मस्ती त्या व्यक्तीला झालेली होती त्यांनी सांगितलं तुला ज्याला सांगायचं त्याला सांग तुला ज्याला सांगायचं त्याला सांग आणि तुला झेपत नसेल तुझ्या साहेबाला इथं बोलव ही यांची भाषा होती त्यांनी फार सौम्यपणे नम्रपणे सांगितलं दर्शननी की आमचे जे साहेब आहेत ते उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा प्रमुख आहेत विक्रांत जाधव आणि ते त्या ठिकाणी पक्षाच्या मिटिंगला गेलेत आता ते तुमच्यासाठी कुठून येणार इथनं ताबडतोब त्या ठिकाणी त्याला इथं बोलव तर आता हा विषय सुटेल नाहीतर मी तुझ्या आता लेबरला मारणार मी तुझ्या लेबरला मारणार त्यांनी थोडंसं म्हटलं मी पोलिसांना वगैरे सांगितलं त्याच्यावरती पण त्याची अररावी कोणाला सांगायचं त्याला सांग आमचा बॉस जिथं बसलाय सरकारमध्ये दादा कदम त्यांचा जोपर्यंत आमच्या डॉक्टर हात आहे रामदास भाईंचा आमच्या जोपर्यंत डॉक्टरवरती हात आहे तोपर्यंत आमच्या केसाला पण कोण धक्का लावू शकत नाही आणि हे काय दहा लाख काय माझे एकट्याचे नाहीये अण्णा कदम आणि त्या ठिकाणी शशिकांत चव्हाण आमचे जिल्हा प्रमुख त्या दोघांचा याच्यामध्ये हिस्सा आणि पॅगडच बसले आणि त्यांनी मला हे कलेक्शन करून आणायला सांगितलंय तुझ्या सायबर हात हलव हलवले सांगू नको पैसे घेऊन यायला पैसे घेऊन यायला सांग हे एवढं सरळ त्या ठिकाणी झालेलं आहे त्यानंतर काय झालं काय नाही झालं हे कधीतरी जर दर मला मीडियाने विचारलं असतं त्या बातम्या प्रसिद्ध करण्यापूर्वी तर मी त्याच्यावरती देखील बोललो असतो त्याच्यावरती देखील बोललो असतो परंतु आता फार काय त्याच्याबद्दल मला काही बोलायचं नाही पण मी पण एक शिवसैनिक आहे माझ्या वडिलांनी आमदार भास्कर जाधव साहेबांनी मला एक शिकवण दिलेली आहे की शांत राहा नम्र रा याचा अर्थ डप्प राहा असं नाही माझ्याकडे जर का कोणी मंत्र्यांची नावं सांगून त्यांच्या काकांची नावं सांगून माझ्यासारख्या व्यक्तीकडे जर का कोणी खंडणी मागत असेल तर मी काय खंडणी बाजूला गप्प बसू का मी शांत बसू का माझ्या रक्तात ते नाही अण्णा कदम आणि शशिकांत चव्हाण आमचे जिल्हा प्रमुख त्या दोघांनी मला ताबडतोब तुमच्याकडनं दहा लाख रुपये घेऊन यायला सांगितले ते पॅगडत त्या ठिकाणी बसले पैसे घेऊन ये ते मला त्यांनी सांगितलं म्हणून मी आलोय तुझ्या साहेबाला पैसे घेऊन यायला सांग म्हणजे कामं करायची नाही स्थानिक म्हणून त्या नावावरती ह्या खंडण्या वसूल करायच्या त्याला अभय आणि त्याला बळ हे इथल्या राज्यकर्त्यांनी द्यावं हे कितपत योग्य आहे हे कितपत योग्य आहे वास्तविक त्या शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांकडनं आणि विशेष करून योगेश कदमांच्या कार्यकर्त्यांकडनं ह्याच्या पलीकडे वेगळी वेगळी अपेक्षाच असू शकत नाही जनतेची जे स्वतः गृहराज्यमंत्री त्यांचे वडील गृह राज्यमंत्री राहिलेले आहेत आणि ते स्वतःच्या तोंडाने सांगतात की आम्ही पस्तीस वर्ष त्या ठिकाणी डासबार चालवतो हो पस्तीस वर्ष आम्ही त्या ठिकाणी डांगवार चालवतो आता जर मंत्रीच नेताच हे असे दोन नंबरचे धंदे काळे धंदे करून जर पैसे कमवत असेल तर का नाही या खंडणी खोरांची या तिथल्या त्यांच्या कार्यकर्त्यांची हिंमत वाढणार आणि त्यामुळे त्या सगळ्याला भर हे तिथून मिळालेलं आहे तिथून मिळालेलं आहे धक्का राहिला विषय माझ्यावरती केस झाली माझ्यावरती केस केली गेली के मुळामध्ये हे सेक्शन्स काय आहेत काल परवा पर पर, त्या ठिकाणी महाडमध्ये एवढी मोठी मारामार झाली मनसेच्या तालुका अध्यक्ष इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये मारहाण झाली पण त्यांच्यावरती मारहाण होऊन पण त्या ठिकाणी त्यांच्यावरती सगळे अवेलेबल सेक्शन लावले गेले सगळे अवेलेबल सेक्शन्स अटक झाले सगळे सुटले माझ्यावरती काय कलम लावली ज्याची साधी एनसी व्हायला पाहिजे होती साधी एन सी त्याच्या जागी माझ्यावरती त्या ठिकाणी त्यांनी कलम लावून एफ आय आर दाखल केली एफ आय आर दाखल केली त्या सगळ्या विषयामध्ये आम्ही पण गेलो होतो आम्ही देखील त्या ठिकाणी खेड पोलीस स्टेशनला गेलो माझ्या वतीने माझा इंजिनियर माझ्या कंपनीच्या वतीने माझा इंजिनियर त्या ठिकाणी गेला आणि त्यांनी फिर्याद देण्याचा प्रयत्न दे केला फिर्याद देण्याचा प्रयत्न केला तिथले पीआय अहिर ना विवेक अहिरे विवेक अहिरे विवेक अहिरे तिथले पी आय यांनी त्यांच्याकडे जेव्हा आमची लोक गेली म्हणजे माझा इंजिनियर गेला फिर्याद द्यायला गे सगळी फिर्याद लिहून घेतली गेली सगळी फिर्याद आणि ती सगळी फिर्याद लिहून घेतल्यानंतर त्याच्यानंतर त्याच्यामध्ये जसं मी आता धाडसाने सांगितलं माझ्या इंजिनियरने पण धाडसानी ती दोन नावं घेतली एक जिल्हा प्रमुख शशिकांत चव्हाण आणि राज्यमंत्री योगेश शर्मानचे सक्के काका अण्णा कदम चंद्रकांत उर्फ अण्णा कदम ही दोन नावं त्यांनी घेतली आम्हाला पोलीस स्टेशन मधनं त्या ठिकाणी लिहून देण्यात आलंय त्याची कॉपी आहे मी तुम्हाला देणार आहे सर्वांना त्यांनी सुरुवातीला सांगितलं सा, दुपारी तीन वाजता गेले ते संध्याकाळी साडेसात वाजेपर्यंत माझा इंजिनिअर तिथं होता त्यांनी सांगितलं ही दोन नावं वगळा मी तुमची फिर्याद घेतो ही दोन नाव वळ ही सत्ताधारी पक्षाच्या लोकांची नाव आहेत राज्यमंत्रीचं काकाचं नाव आहे ही पुढाऱ्यांची नाव आहेत मी पुढाऱ्यांचा मुलगा नव्हतो वास्तविक तुम्ही लोकांनी पण माझ्याबद्दल न्यूज लावताना जिल्हा प्रमुख म्हणून लावला असतात तर मला अजिबात काय त्याचं वाटलं नसतं त्याचा खुलासा मी केला असता पण आमदारांच्या मुलग्याची दादागिरी आमदारांच्या मुलग्याची पण मी पण आमदारांचा मुलगा आहे माझं नाव जेव्हा एका फिर्यादीमध्ये येत होतं त्याची शहानिशा करायला नको पाहिजे होती किंवा त्यांनी आम्हाला सांगायला पाहिजे होत आणि फिर्याद घेताना ती सांगली एन कलम आहेत तुम्ही देखील अनुभवी आहेत त्या एनसीच्या कलमांच्या जागी माझ्यावरती एफआयआर दाखल केली गेलेली आहे एफ आणि आम्ही रितसर पद्धतीत त्या ठिकाणी खंडणीचा गुन्हा दाखल करा म्हणून सांगायला गेलो तर आम्हाला सांगितलं की त्या ठिकाणी अण्णा कदम आपले शशिकांत श्रीपद चव्हाण दोन नाव वगळ्या मी तुमची त्या ठिकाणी खंडणीची केस दाखल करून घेतो हे पोलीसच राज्यमंत्री तर करतायत पण त्यांच्या हातात आलेल्या म्हणून पोलिसच त्या ठिकाणी या खंडणी पोरांना अभय देण्याचं काम करतायत आणि करता त्याचा पुरावा माझ्याकडे हा मी तुम्हाला देणारच आहे ते मी लिहून आणलेलं आहे पोलिसांचा त्याच्यावरती सई शिक्का आहे त्यांनी तसं स्पष्ट लिहून दिलंय की त्या ठिकाणी तुम्ही त्या बँची दोन नावं वगळा अण्णा कदम आणि श्रीपद चव्हाण म्हणून या खंडणी खंडणीच्या गुन्ह्यातनं वगळा आपले शशिकांत चव्हाण त्या खंडणीच्या ह्याच्यातनं वगळा तर आणि तरच तुमचा मी गुन्हा दाखल करून घेईल आमच्यासारख्या मी एक पक्षाचा जिल्हा प्रमुख आहे माझे वडील आमदार आहेत आम्ही भलेही विरोधी पक्षात असू ते अशा प्रकारची धाकधपट आमचा गुन्हा नोंदवून घेतला नाही वास्तविक आम्हाला तुम्हाला सांगतानाही कसंही होत आहे की सारख्या व्यक्तीचा जर गुन्हा नोंदवला जात नाही सर्वसामान्य माणसाला काय त्रास देतच असतील हे पोलीस आणि त्याच्यामुळे यांची खंडणी मागण्याची जी प्रथा पडली आहे त्या लोटे एमआयडीसी मध्ये आणि विशेष करून शिंदे गटाकडनं ती बळावते ती बळावते हे माझ्याकडे पत्र आहे मी तुम्हाला देणारच आहे हे पत्र शेवटी रात्री बारा वाजेपर्यंत इथं बसून आम्हाला ऑनलाईन त्या ठिकाणी ती कंप्लेंट दाखल करावी लागेल ऑनलाईन आम्हाला त्या ठिकाणी कंप्लेंट करा दाखल करावी लागली आम्ही पीआय विवेक अहिरे यांच्या विरोधात पण त्या ठिकाणी एसपीकडे कंप्लेंट केलेली आहे आणि त्याचबरोबर आमची त्यांनी केस घेतली नाही आणि म्हणून ऑनलाईन पोर्टलवरती जाऊन आमची फिर्याद जी काय आम्हाला म्हणायचं ती देण्याचं काम ती कंप्लेंट करण्याचं काम ही दोन्ही नावं न ना वगळता त्या पोलिसांच्या दादागिरीला न घाबरता ही दोन्ही नावं ठेवून त्या ठिकाणी आम्ही ते खंडणीचा गुन्हा दाखल करा म्हणून मागणी केली आहे आणि त्या ठिकाणी यांच्यावरती पण त्या ठिकाणी गुन्हा दाखल व्हावा यांच्यावरती पण त्या ठिकाणी चौकशी लागावी आणि त्यांचं काय असेल ती कडक कारवाई व्हावी अशा प्रकारचं पत्र आम्ही जिल्हा पोलीस अधीक्षक साहेबांना त्या ठिकाणी दिलेलं आहे अपेक्षा आहे की त्याच्यामध्ये या, दो, या दोन्ही विषयामध्ये कोणत्याही दबावाला न बळी पाडता पोलीस त्या ठिकाणी ज्याप्रमाणे महाडमध्ये दबावाला बळी गंभीर गुन्हा असून देखील साजे बेलेबल सेक्शन लावून अटक करून बेल करून दिली त्या प्रकारे कोकणातले पोलीस विशेष करून रत्नागिरी जिल्ह्यातले जिथे ह्या अशा प्रकारच्या गोष्टी घडत नाहीत त्याला फार दबावाला बळी पाडणार नाहीत आणि या दोन्ही गोष्टीकडे गांभीर्याने लवकरात लवकर बघतील आणि त्या ठिकाणी त्यांच्यावरती कडेची कडक कारवाई करतील ही अपेक्षा त्या ठिकाणी मला आहे माझं म्हणणं मी आपल्या समोर मांडलेलं आहे आपल्याला विषयामध्ये अधिक मला जर काही प्रश्न आपण विचार नाही राहिले लोटे एवढी मध्ये आता हा जो दादागिरीचा पण आहे काय दोन आहे किंवा दबाव कापण्याचा प्रकार आहे हा प्रकार पहिल्यांदाच पहिल्यांदा ना नाही याच्या आधी पण पर्याय करताय याच्यामध्ये जे सर्वसामान्य कर्मचारी जे फेस करतात आज तुम्ही ते प्रत्यक्ष अनुभवल्यात या विषयात कधीही राष्ट्रीय नेता किंवा कुठल्या कोणीही आवाज उठवत नाही आज तुम्ही पहिल्यांदा बोलताय तर या विषयात काय नक्की भूमिका राहणार आहे पुढे बघा तुम्ही फार चांगला प्रश्न विचारला तुम्ही म्हणताय त्या पद्धतीने याच्यामध्ये कोणी आवाज उठवला नव्हता म्हणून यांची हिंमत इतपर्यंत वाढली की एका आमदाराच्या मुलग्याला एका जिल्हा प्रमुखाला त्याच्याकडे जाऊन खंडणी मारण्याची यांची हिंमत झाली मी तर इथलाच आहे माझे वडील त्याच भागाचे आमदार आहेत तरी देखील यांची जर हिंमत होत असेल तर तुम्ही विचार केला पाहिजे तुम्ही विचार केला पाहिजे की त्या ठिकाणी सर्वसामान्य जो कोणी काम करत असेल किंवा एखादा जर का मोठा कॉन्ट्रॅक्टर बाहेर नाही इथं काम करण्यासाठी त्याच्या पात्रतेनुसार येत असेल म्हणजे यांच्याकडे कोणतरी मशिनरी नाही यांच्याकडे कसलाही ना कामाचा अनुभव नाही हे खोटं बोलून आम्हाला काम पाहिजे ते बोलून फक्त पुढे कंपनीशी जेवळीच करतात आणि त्यांना ते काम मिळवायचं नसतं कंपनीलाही माहिती असतं की यांची ती पात्रता नाही योग्य तो नाही आणि म्हणून ते काही कामामध्ये बसत नाहीत त्यांना बाजूला ठेवून जेव्हा कंपनी दुसऱ्याला काम देते त्यावेळेस त्या गोष्टीचा ते कहीचा मुद्दा करतात तुम्ही आम्हाला बोलला तर काम देतो म्हणून आणि दिलात नाही हे करून कंपनीवरती दादागिरी करतात मी पर्यायने जाऊन त्या कॉन्ट्रॅक्टरला पण त्रास देतात त्रास देतात आणि हे आजचं नाही सुरू हे बरेच दिवस सुरू आहे हे बरेच दिवस सुरू आहे मी त्या ठिकाणी आपण जे म्हटलात ते आपण त्या ठिकाणी आवाज उठवलात मी खरोखर आवाज उठवलेला आपण जसं म्हणताय तसं संपूर्ण महाराष्ट्रातली जनता ही त्या ठिकाणी मी बघितलं कमेंट्स अनेकांचे जे व्हिडिओ माझ्या विरोधामध्ये दादागिरी दबंगगिरी भाईगिरी गुंडगिरी म्हणून प्रसिद्ध झाले त्याच्या खालती लोकांनी महाराष्ट्रातल्या शिवसैनिकांनी आणि सर्वसामान्य जनतेनी पण भरभरून अशा प्रकारचे कमेंट दिलाय की कुणी तरी। है ही है। ही है। या गोष्टीला कुणीतरी आळा घालायची गरज होती कुणीतरी बाहेरनं कोणतरी येतं आणि इथं पोट भरतं तोही व्यक्तीचा आहे तोही व्यक्तीचा आहे आणि त्यामुळे या गोष्टीला कुठेतरी आता आळा बसला पाहिजे त्याची सुरुवात झाले असं मी समजतो नान्यता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष हा अन्यायाच्या बाजूनी कधीही उभा राहिलेला नाही हा न्यायाच्याच बाजूनी उभा राहिलेला तर न्यायाच्या बाजूनीच उभा राहिले सॉरी का सचिन गाथीने व्हिडिओ मध्ये स्थानिकांचा मुद्दा घेतलेला आहे की स्थानिकांना काम मिळावं म्हणून मी फलकांची याच्या व्याख्येत बसता की कसं आता सचिन कातेला विचारायला लागेल तुम्हाला का व्याख्या काय स्थानिक म्हणून व्याख्या काय आणि स्थानिक असलेला काय हरकत नाही तुम्ही मेहनत करा मी दोन हजार सतरा साली जिल्हा परिषदेचा सदस्य झालो विरोधी पक्ष नेता झालो जिल्हा परिषद अध्यक्ष झालो आता जिल्हा प्रमुख झालो आजही मी माझा काम धंदा करून मी माझं राजकारण झालं होतं था। आजही मला माझ्या रस्त्याच्या कामावरती जाऊन उन्हातनं तोंडाला फडकी बांधून टोपी घालून त्या धुळीमध्ये उभारायला मला लाज नाही वाटत तुम्ही मेहनत करा तुम्ही काम करा तुमची योग्यता तिथपर्यंत घ्या तुम्ही तेवढी पद तुमची निर्माण करा आणि मग ते तुम्ही मिळवा ना काम दादागिरी करून आणि लोकल सांगून ते असं होत नाही असं होत नाही उद्या जर का असं आपण जर म्हणायला आपण जार खूप चांगला प्रश्न विचारला लोकलची व्याख्या काय थोडक्यात तुम्हाला ते आहे तुम्ही पण जर पार प्रांतियांच्या ह्याच्यामध्ये जाऊन तुम्हाला बसवत असतील ही लोक तर लोकलची व्याख्या काय हा तुमचा खरा प्रश्न आहे बरोबरच आहे की तेच म्हणतोय हे माझ्यासारख्या व्यक्तीला जर का त्या ठिकाणी खंडणी मागायची हिंमत होते त्याची मी कारण सांगितली त्यांचे मंत्री योगेश कदमात सत्तेत आहे गृहराज्यमंत्री आहे तेच जर का असे दोन नंबरचे डान्सबा सारखे धंदे करून ते जर का व्यवसाय करत असतील त्यातनं पैसा उडवून राजकारण करत असतील तर हे चेले चौटे करणार नाही कार्यकर्ते शेवटी यांच्याकडन आदर्श घेणार ना त्यांचा तो त्यांनी घेतलेला आहे आणि त्याला आता रोख लागेल एवढं मी तुम्हाला सांगतो एफ आय आर दाखल झालं होतं शंभर टक्के मी तुम्हाला म्हटलं ना कोण काय तिथं त्या ठिकाणी योगेश कदमांचे काका आण कदम आणि जिल्हा प्रमुख शशिकांत चव्हाण हे त्या ठिकाणी ठाण म्हणून बसलेले होते आणि हा गुन्हा म्हणजे एफ आय आरच दाखल करा ते त्या ठिकाणी सातत्याने सांगत होते ते सातत्याने सांगत होते आणि त्यामुळे साधा गुन्हा ज्याचा कशाचा दुरान्वय संबंध नाही साधी एन सी व्हायला पाहिजे होती त्या सीच्या जागे त्या ठिकाणी त्यांनी माझ्यावरती एफ आय आर दाखल केला आणि ज्यांनी खरोखर वास्तविक ठेवून खंडणी मागण्याचा प्रकार केला त्याला मात्र खुलं सोडला आता काम सुरू आहे तुम्हाला काय वाटत मी घाबरून काम बंद करीन का <laughs> काम ज्वारात सुरू आहे काय काळजी करू नका ठरलेल्या वेळेत काम कंपनीला पूर्ण करून देतो मी पण साहेब सरत नाही आता त्या विषयावरती तुम्ही मला पहिलंच जर विचारलं असतं तर मी त्याच्यावरती बोललो असतो मी सचिन दर्गेंची फिर्यात वाचली त्याची पण त्यांनी मेन्शन केलंय का मला हाताने चापट मारली म्हणून आता त्यांनी मेन्शन केलंय त्यांनी फिर्याद दिलेली आहे आणि त्या ठिकाणी माझ्यावरती एफ आय आर दाखल झालेला आहे आणि त्यामुळे आता मी त्यांची फिर्याद पोलिसांनी खरी मानलेली आहे त्यामुळे आता मी त्या विषयावरती फार काय बोलण्यासारखं राहिलेलं नाही मला सुरुवातीला विचारलं होतं तर मी त्या विषयावर भरभरून बोललो असतो त्या व्हिडिओवरती थँक्यू